नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आता त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा अशा जुनी pension योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. खरे तर एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू न करता नवीन pension योजना ही लागू करण्यात आलेली आहे. पण या नवीन pension चा अगदी सुरुवातीपासूनच कर्मचाऱ्यांमध्ये विरोध असताना दिसत आहे. दरम्यान हाच विरोध लक्षात घेता वर्तमान सरकारने नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. वर्तमान सरकारने नवीन pension योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित pension योजना स्वीकारण्याचा विकल्प दिला जाईल असे म्हटले आहे. या सुधारित pension योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के एवढी रक्कम pension स्वरूपात ही दिली जाणार आहे. तसेच कौटुंबिक pension म्हणून निवृत्ती वेतनाची साठ टक्के एवढी रक्कम मिळणार आहे. तरीसुद्धा याबाबतचा शासन निर्णय अजूनही राज्य शासनाने काढलेला नाही. त्यामुळे सध्या कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आढळून येत आहे. अशातच मात्र राज्यातील काही कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू करण्याचा मोठा निर्णय झाला असून याबाबतचा शासन निर्णय काल अर्थातच बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाने बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी म्हणजेच नवीन pension योजनेची अधिसूचना निर्गमित झाल्याच्या तारखेपूर्वी नोकर भरतीची जाहिरात निघालेली आहे. मात्र एक जानेवारी दोन हजार चार नंतर शासकीय सेवेत रुजू झाले आहेत त्यांना एकदा जुनी pension योजना एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच सदर केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुनी pension योजनेचा पर्याय निवडता येणार आहे. दरम्यान केंद्राचा याच निर्णयाच्या धर्तीवर आता महाराष्ट्र राज्य शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या पदभरती अंतर्गत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांना एकदा जुनी pension योजना पर्याय उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच या पात्र राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुनी pension योजनेचा पर्याय निवडता येणार आहे. दरम्यान याबाबतचा निर्णय काल राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने निर्गमित घेतलेला आहे.